आज आपण मार्केटमध्ये भेटतो तसा इमली सॉस बनवूया. तर त्यासाठी इथे मी चिंच भिजत घातलेली होती. तर जितकी आपली चिंच आहे त्याच्या दुप्पट आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. तर गूळही टाकून ठेवूयात आणि गूळ मेल्ट होईपर्यंत याला भिजत ठेवायचं आहे. तर भिजल्यानंतर बघा आपल्याला मिक्सरच्या भांड्याला हे सगळे जिन्नस टाकून घ्यायचे आहे, म्हणजे चिंच आणि गूळ. तर बारीक करून घेतल्यानंतर इथे आपल्याला एक तीच कढई घ्यायची, त्या कढईत एक चाळणी ठेवूयात आणि चाळणी ते सगळं मिश्रण टाकून घेतल्यानंतर पूर्णपणे चाळून घ्यायचं आहे. हवं तर थोडं पाणी वापरलं तरीही चालेल. आणि तयार मिश्रण आता गॅसवर आपल्याला शिजत ठेवायचं आहे. तर शिजत यायच्या आधी यात आपल्याला ॲड करायचं आहे बघा एक चमचा चटणी, थोडंसं मीठ, त्यानंतर थोडं काळं मीठ, काही जिरा पावडर, थोडासा चाट मसाला. तर हे सगळे टाकून झाल्यानंतर मस्त घट्ट होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आणि थोडं क्रीमी टेक्स्चर यावं यासाठी आपल्याला यात ॲड करायची आहे थोडीशी साखर. तर एकदम मस्त मार्केटसारखी याला टेस्ट येत असते. तर घट्ट होईपर्यंत छान याला आपण शिजवून घेऊयात. तर खूप सारे व्हिडिओजही मी दिलेले आहेत, तेही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.